घ्या चमचा पण.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे आपलं. पावती तुम्हाला संध्याकाळी भेटेल आम्ही कॉलेजवरून आल्यावरती.
तो बोलत होता मॅगी करायची. मॅगीपेक्षा हे चांगलं आहे ना?
हां, तुमचं काम कमी व्हावं म्हणून हो.
माझं काम नको कमी करू. माझं काम आहे की तुला हेल्दी ठेवणं, माझं काम कमी करणं नाही.
माहिती आहे तुम्हाला, बरा नसतो ना सध्या म्हणून हो. तसं नाही हो, तुम्ही रोज एवढी मेहनत करता वगैरे, एखाद दिवस आराम म्हणून बोललो.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
बाकी काय नाही, बाकी मी रोज असं काहीतरी बनवून खायला घाला कधीतरी हफ्त्यात नाही एखाद दिवस म्हणून आराम. आता वाजले दुपारचे बघा 2:30 वाजले. आता टेबलवरती जरासा पसारा आहे, आता हा पसारा आपण आवरूयात आणि बसूयात अभ्यासाला. पेपर जवळ आलेत आणि कार्यक्रमावर येऊन कॉलेजमध्ये 26 जानेवारीचा त्याची प्रॅक्टिस वगैरे पण थोडी थांबावं लागणार एक्स्ट्राचं. सो पटकन अभ्यासाला बसतो, अभ्यास झाला पाहिजे, सो अभ्यास करतो. सो गाईज, आज आपल्याकडे आहे फॉर्मल टीचर मिसेस कविता मोहिते उर्फ सखी. सो आज आपल्याला शिकवणार आहेत फिजिक्स. बघूयात बाउन्सर जातो का बॅटवरती बॉल बसतो.
थर्मल, थर्मल म्हणजे काय? थर्मास माहिती आहे? थर्मासचा अर्थ काय होतो?
थर्मल म्हणजे हीटशी रिलेटेड येतो, त्याच्यामध्ये गरम राहतं, थंड राहतं.
गरम, थंड. मग थर्मल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या थर्मल प्रॉपर्टीज, उष्णता, थंड, ह्याचं इथे ह्यामध्ये सांगितलेलं आहे. सारांश संपला धडा. किती सोपं आहे ना? <laughs>
मग पेपरात पण मी हेच लिहितो, थर्मल म्हणजे सारांश कसला, त्याच्यामध्ये थंड राहतं, गरम राहतं, पाणी वगैरे, त्याला बोलतात थर्मल. सो संपला झाला.
ठीक.
म्हणजे तशी टीचरांनी विचार अशी कोणाला देऊन तोंडावरती माझ्या.
आता मी सारांश ह्याच्यामध्ये काढलेला आहे, तो मी त्याला सांगते.
म्हणजे आजकाल सगळेच गुगलच्या जीवावर जगतायत यार.
गुगलच्या मग मी एवढा अभ्यास कधी करणार? एवढा अभ्यास करायला माझ्याकडे पण वेळ पाहिजे की नाही? तुला समजण्याशी मतलब आहे, मी तुझी टीचर नाहीये, समजावते ना मी. माझ्या कोणतीही पद्धत असू शकते, तुला समजलं पाहिजे आणि तुला परीक्षेत लिहिता आलं पाहिजे, बस. बरोबर ना? हा अभ्यास करून मला काय फायदा आहे का आता?
कुछ नहीं कर सकते काहीच.
आता आपलं जे मराठीत पहिलं सांगते, आपलं जे दैनंदिन जीवन आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला गरम लागतात, काही थंड लागतात. म्हणजे ताप आला तर आई असं बघते, म्हणजे त्याची बॉडी गरम आहे का थंड आहे ते, बरोबर की नाही? मग आता ह्याला काय म्हणतात की ही जे आहे हे वस्तू किती गरम आहे आणि किती थंड आहे ते मोजण्यासाठी जे असतं त्याला तापमान म्हणतात, टेम्परेचर.
मग इथे आता टेम्परेचर किंवा उष्णता, हीट ह्याच्याबद्दल सर्व सांगितलेलं आहे. ओके, तर उष्णता म्हणजे काय आहे? हे एक ऊर्जेचं रूप आहे आणि ही ऊर्जा स्थलांतरित होत असते, म्हणजे एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीकडे जात असते. मग ती कधीतरी असं स्थूल ह्याच्यामध्ये, द्रवमध्ये, वायूमध्ये, अशा तिन्ही गोष्टी. स्थूल माहिती आहे ना, म्हणजे हा मोबाईल स्थूल आहे, द्रव म्हणजे पाणी, गॅसेस, या तीन प्रकारामध्ये उष्णता जी आहे ती जात असते. म्हणजे ती एका ठिकाणी राहत नाही, स्थलांतरित होत असते.
तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4:16. मी बनवतो इथं मॅगी, पाणी तापायला ठेवलं आहे. आज आमच्याकडे 5:30चा मानव डायरेक्ट कॉलेजात नाही, तुम्हाला बोलला काहीतरी खायला घेऊन ये. सो मग मला पण भूक लागते, त्याला पण भूक लागली आहे. मग मी आता मॅगी बनवतोय, त्याला पार्सल नेईल, मी खाऊन जाईल मॅगी, किंवा माझ्या मी पार्सल घेऊन जाईल. तिथं कट्टा आहे ना टेरेसचा, तिथं बसून खाईन मस्त, पटकन मॅगी बनवतो. असा गेला मग पेपर?
मस्त गेला, छान.
खा का मॅगी, का बाई, घाई घाईत बनवली आहे.
ते फक्त पकडा लोक.
त्र्यंबक, नीट झोप, उठ, नीट झोप.
5 मिनिटं.
अरे बाबा उठ, 12 वाजले.
11.
उठ उठ, चल उठ लवकर.
सरका सरका.
तुला नीट झोपायला सांगितलं, माझ्या मांडीवर नाही झोपायला सांगितलं. उठ चल, उठ आहे.
झोपटा. झोपटा.
थोपटा नाही, उठ उठ रे.
मित्रांनो, मला झोपायचं आहे, तुम्ही पण लवकर झोपत जावा. मम्मीने मला सांगून ठेवलं आहे 11पर्यंत. सर्वांना शुभरात्री, चांगली स्वप्न बघा आणि आनंदी राहा.